आज पंचायत समिती इंदापूरचे आरक्षण या ठिकाणी जाहीर करत आहोत. 131 भिगवण सर्वसाधारणपणे सर्वसाधारण महिला, 132 शेटफळगडे सर्वसाधारण, 133 पळसदेव सर्वसाधारण महिला, 134 नागरिकांचा मागास प्रवर्ग, 135 माळवाडी सर्वसाधारण महिला, 136 वडापुरी सर्वसाधारण महिला, 137 निमगाव केतकी नागरिकांचा मागास प्रवर्ग, 138 शेळगाव सर्वसाधारण, 139 बोरी सर्वसाधारण, 140 वालचंदनगर अनुसूचित जातीत महिला, 141 लासुर्णे अनुसूचित जाती महिला अनुसूचित जाती, 142 संसर अनुसूचित जाती महिला, 143 काटी सर्वसाधारण, 144 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 145 बावडा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि 146 लुमेवाडी सर्वसाधारण. अशा पद्धतीनं ह्या 16 गणाचं जे आरक्षण आहे हे निश्चित झालेलं आहे. Thank you.